फक्त भीती वाटते.
पूर्ण मच्छी मार्केट भरवले. इकडं चिंबोरी आणले, इकडं कोलबी आणले, इकडं मासा आणले. बघत नॉनव्हेज नाही खात का अंगता?
या कॅमेराला तू फक्त मध्येच राहा, सगळी कट्टी मारून जा इकड तिकडची.
कोलबीचा काटा येतो रस्त्यान कोलब्या पडल्यांना.
आता म्हणजे सुकवायला ठेवले बिचारीचं, बिना चपलीचं चालायला लागतं रे. हाल केलं नाही. चला, काय झाला तुझा?
वय झालं.
वय झाला एक.
नाही नाही, सकाळी दहाला मेकअप करायला घेतलेला, एक वाजले. हो, मला मान्य आहे ना, मी कुठे नाही बोललो.
जाऊ दे, तू रडतो मला पण नाही पटत. It's okay बाबा.
पोरी चालय कटाला, हिला उन्हा नको रायाला तिला काय मोरया. तिकडे अर्धा शूट उरकला, पण यांचा काय मेकअप संपत नाही मंडळी.
मेकअपला टाइम लागतो.
टाइम लागतो पण बाप, तुला काय करायचंय
बॅक जम्प मारायची.
जे तुला जमणार नाहीये? आमच्याकडे शाहरुख खान सुद्धा आलाय फोटो. आता आमचा पॅकअप झालेला आहे. सर्व मंडळी एवढा पॅकअप होऊन पण एनर्जी लेवल यांची सर्वांची तशीच आहे. हे बघा सर्व मंडळीची पूर्ण टीमची. हॅलो मंडळी, good morning, have a nice day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता वाजले सकाळचे साडेपाच आणि मी ब्लॉग चालू करायचा आजचा रिझन असा आहे की मी चाललो अलिबागला. आणि मी का चाललो, कशाला चाललो, कोणासोबत चाललो हे तुम्हाला मी गाडीत सांगतो, because खूप लेट झाला, पाच वाजता निघत होतो. लिटरली ते लोक वेट करतात. सो भेटूया डायरेक्ट गाडीत. सो चलो. सो मंडळी, तुम्हाला जसं की मी म्हटलं कोण कोण सोबत आहे, तर आपल्यासोबत आहे सुमित भाऊ, विक्की भाऊ. सुमित भाऊला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल ब्लॉगमध्ये, तो शार्टचा आहे. आणि यांना तर दोन तीन वेळा जास्त, आणि तसंही तुम्ही यांना ओळखत असाल, सेलिब्रिटी लोक आहेत. जाऊ दे, काय आपण जास्त चर्चा करायची नाही त्या विषयावर, सेलिब्रिटी आहेत ना. <laughs> एनिवेज, सो मंडळी, आम्ही चाललो अलिबागला. त्याचं रिझन असं आहे की राज इरमाले तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, आणि ज्यांना नसेल माहीत त्याने युट्यूबला जाऊन चेक केला राज इरमाले टाकून. आणि आपण चाललोय आता, त्याचा आहे गाणी येतोय लवकरच आई एकविरेवरती, की तो किती तारखेला रिलीज होतो ते आपल्याला माहिती नसतो. तो गाण्याला आपण चाललेलो आहे, त्यांची शूटिंग आहे आज अलिबागला. सो आता भेटूया आपण डायरेक्ट अलिबागलाच. मध्ये काही झालं तर तुम्हाला मी दाखवतो. चलो. सो मंडळी, ऑलमोस्ट अलिबागमध्ये पोहोचलो होतो, वीस किलोमीटर आहे हा रूट, तुम्हाला तर बऱ्याचशा लोकांना माहितीच असेल. सो मस्त काकाने आपला गरम गरम वडापाव घेतल्या. हे बघ कसं बसल्या निकर.
काय मॅगडी बिगडी तुम्हाला लागेल काय? Cappuccino, you want cappuccino bro?
आपला आगरी कोळी बर्गर सांगितलंय.
अच्छा, आगरी बर्गर म्हणजे त्यांचा पावडा.
वडापाव
सो मंडळी, यांना कॅपेचिनो काय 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 डिमांड, कोणाला स्टारबक्सची कॉफी पाहिजे, इकडे आहे का कुठं अलिबागला? मी शोधतो मॅपवर. तर आता भेटूया मंडळी पटापट आपण वडापाव खाऊन.
तर आलेला आहे.
चलो. यो विकी यांनी बघा कवरा हे ड्रायर बिअर कोण आणतं बाई का तू?
अरे मला लागते ड्रायर तर आणता हो.
हा पोरी पण नाही आवरा आल्या ना शूटला, मेकअप वाला तरी पण ड्रायर नसेल आणला. तर या आणल्या अशी स्ट्रेटनिंगच्या मशीनी. असा मंडळी यांच्या अजून मॉर्निंग झाल्या. कावा यायला तुम्ही लोकेशनला?
दात घासतो, धन घासतो अजून.
<laughs> यो एक दिप्या भाऊ तो कुठे गेला? आणि ते झाला का तुझा? चला चला लवकर नाही. तो मंडळी पुन्हा एकदा आम्ही ब्रेकफास्ट तर राजभाऊ करतोय. आपण तर ब्रेकफास्ट मगाशी केला, पण आपल्याला चहा लागतोच. तर काय डायलॉग येतो, वेलला चहा नसेल ते चहाला वेल पाहिजे, असं काहीतरी समजा. सो भेटूया. सो मंडळी आता आम्ही चेकआउट वगैरे केला, नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही चाललो आहोत सर्वजण शूटच्या लोकेशनला. काय राईट का left? Left left. Okay okay. So आता आम्ही चाललो शूटच्या लोकेशनला. सो आता भेटूया डायरेक्ट लोकेशनवरती. सो मंडळी आम्ही आता फायनल लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि लोकेशनचं तुम्हाला एक लोकेशन आहे थळबंदर म्हणून. हा बघा अलिबागमधला अशी काहीशी लोकेशन आहे. आणि आता आमचा इकडे उद्घाटन सोहळा करणार आहोत लवकरच, तयारी चालू आहे उद्घाटन सोहळ्याची. आता भेटूया उद्घाटन करतानाच.
मग तू एखाद
काय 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 शहाणपण गेला, पाण्यात ढकली येईल,
अरे भाई पोहता येते म्हणा.
पोहता येतं तर काय मग मारू री.
काय ना तुला पलू बिलू नाही देणार आम्ही.
एक एक एखादी चैन त्याला देईल बोटवाल्याला आणि बोलेल चल कुठेतरी सोड मला लांब.
तर मंडळी चायनीचा झाला, चैन विसरल्या आणायची.
पाहिजे तिथं सोडून तुला जर एक चेन दिली.
आता जमा करून जमा करून चैनी घातल्या त्यावेळी याच्या त्याच्या अशी
कडा पण झालाय.
अरे काय
परिस्थिती आहे मंडळी. मॅनेजमेंट थोडे आमचे गडबडले, पट करू
पण कोट्या घाल्यापेक्षा कराय घातले.
खरं घातल्यात. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक शूटच्या आधी हे कॅमेरा आणि या सगळ्याचं पूजन केलं पाहिजे.
काय Bts कट करा.
सो
ते लावायला लागा नाही. इकडे लाव बाजूला. तू नाही बनवला ब्लॉग.
बरं आहे ना?
सो आता नारळ फोडण्यात येत आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. आणि तिकडे अर्धा शूट उरकला पण यांचा काय मेकअप संपत नाही मंडळी.
मेकअपला टाइम लागतो.
टाइम लागतो पण एवढा काय राज राज मी वैतागून लस्सी प्यायला घेतली. अर्धा बोटीवरचा बोटीवरचा Bts पण राहिला मंडळी आपला.
मला नाही आणते.
आता बघा यांचा मेकअप. आणि बाबा काय रे तो पसारा, कुठली वस्तू शोधायची म्हणजे अर्धा घंटा लागेल आपल्या सारख्याला. अशी मंडळी परिस्थिती मेकअपची. आणि चालू आहे इकडे मेकअप. सो भेटूया आफ्टर लस्सी. पूर्ण मच्छी मार्केट भरवले, इकडं चिंबोरी आणले, इकडं कोलबी आणले, इकडं मासा आणले. कन्फ्यूज झाले ती घालायचा काय.
कोलबी अजून हे मच्छी
अजून एक कोलबी आहे का? ही छोटी आहे मंडळी, ही जरा चारशे रुपये किलोवाली आहे.
मच्छी मच्छी
ही पण मच्छी आहे का? आता घालायचा काय विचार केलाय?
चिंबोरी.
चिंबोरी. असं मंडळी चिंबोरी घालायची क्रॅब. सो असा काहीसा बाबा बाबा आवरा भरल्यावर मान खाली जायची माणसाची.
नको ना, वेगळं वाटतंय. पण
अलिबागला गेलो, अलिबागला आणायला माहितीये का? मासा आणला मासा.
ओ जी, मस्त वाटत.
चांगलं वाटेल ना जरा?
जमा ना आता.
कर जमा.
मंडळी आमची लीड तयार झाली, जी दहा वाजता तयारी चालू केली होती, नऊ वाजता, आता वाजले एक.
झोपलेलो मध्ये मी.
आणि अशी काहीशी तयारी आहे, तुम्ही बघू शकता. आणि चला पटापट, आता आम्ही तिघं जायला, बाकी लोक सगळी पोहोचली लोकेशनला. आम्ही लोकेशन वर्णीला घ्यायला आलतो. आता चला पटापट, चलो.
चल ना रे.
काय काय टाकणार ना मंडळी, एवढी वैतागले
ते प्रॅ नाही.
तो कट करत नाही हो आजच त्या ब्लॉग मधला काहीच कट करत नाही.
हा, डायरेक्ट टाकतो आम्ही. हा
नंतर बोल नको मग.
अरे नाही, ती टनाना बिना प्रॅक्टिसची आहे, तिथेच सेट करणार आहे ना, मग ते बोल लास्टला घेऊ.
हा. आणि मंडळी आमची लीड कंटाळ्याचं कारण असं आहे की तिला <laughs> तीन तास मेकअप केले, एका खुर्च्या बसून ठेवले.
टाइम तास मेकअप केले.
तर बिचारी आवरी वैतागले मंडळी, ती आवरी वैतागले का हिशोबाच्या बाहेर. ती सांगतं यो शूट नको असं करू ना, त्याने यो वैतागले तिच्या नावान. आवरा टाइम मंडळी मेकअपला. आता बघूया कसं काय ते शूट शूट कसं होतं ते.
काय करशील?
आता भेटू डायरेक्ट लोकेशनवर. चलो.
बॉबी बोलतो मी घाबरत नाही धरलं, आता ऍक्टिंग करतोय.
नाही, मी नाही घाबरत, अजिबात नाही घाबरत,
ओली झाली.
मी नाही घाबरत, फक्त भीती वाटते.
कोलबी झाली कोलबी.
कोलबीला चिंबोरीची आव आली.
भाऊ
ए बाबा,
आता सीन चालू होणार आहे, पहिला टेक.
हो बाबा, तुझी चैन आहे नीट.
यांची तर चैनीवरशी भांडणं चालू आहेत. कधीपासून चैनीवर अटकला याचा जीव. हो जे.
सो मंडळी आम्ही तुम्ही आता याच्या आधीचे जे शॉर्ट्स बघितले तिकडे मी नव्हतो. त्याचं रिझन असं आहे की मी गेलो होतो, तुम्ही बघितलं रियाला आणायला जे लीडला. सो आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर आहे आणि तो जो आहे तो एकदम समुद्र किनारे आहे आणि असा काहीसा सेटअप आम्ही रचलेला आहे. इकडे कॅमेरामॅनचं काम चालू आहे आणि इकडे असं सेटअप रचलेला आहे. हाय,
तुलाच घेऊन टाक.
घेऊन टाक तुला.
भाऊनी केली ना.
काय केली भाऊनी?
हो.
साडेपाच हजार लाखाची.
<laughs>
नाकवाला नाकवाच.
हा, एक किलो पापलेट
झाला लग्नाला, लग्नाला नाही जमली करायला, आता पैसा आला त्याच्यावर त्यांनी आता करून टाकली.
मासा दोन तोल्याचा. साडेपाच हजार लाख करोडाची, साडेपाचशेची.
तर <laughs> सो मंडळी ऊन एवढा आहे, बिचाराची अशी अवस्था आली.
चाळीस कमी.
त्यात मी नाही घातले उडी. आता माझी अवस्था तुम्ही थोड्या वेळात बघा. आता सध्या एसीशी आले ना. सो असा सगळा आणि अर्धी मंडळी तिकडे अर्धी तिकडे, सर्व असं इकडे तिकडे पसरल्यात. थोडीशी टीम मीटिंग चालू आहे आता. सो भेटूया थोड्याच वेळात. त्याला सगळीच कामं जमतात ना.
काम काय तुझ्या
भरल्यात बाग.
तुझे केस गो.
काय?
साडी नवी तू जरीची हात. एवढं जरा five six seven start. One two three four start. Right left जरीची हात जरीची हात. जरा five six seven one start. One two three four five six seven eight one two three four. एकदा का रुची लास्ट एवढं कन्फ्युज किती हार्ड स्टेप आहे ते कुठून पण घ्या, इकडून इकडून इकडून
हा हात कुठून घ्यायचा आहे? ही आणि असं घुटना खाली घ्यायचं. तिथूनच राहू दे का इथून राहू दे?
लेफ्ट वर ना राईट
इकडची घे.
लेफ्ट
इकडून
पुन्हा.
इकडनं
इथूनच राहू दे.
असं असं ना.
असं पदर.
एक seven go. One two three four five six.
तर मंडळी हे नुसतं नाचताना बघा पाय तापलं त्यांचं बिचाऱ्यांचं. अरे काय, अरे यांचं पाय तापलं.
माझेच आपल्याला तर चप्पल घातले आता.
<laughs> त्यांनीच तर हिलतान बस हिलतान बस इकडच्या तिकडं.
वाईट दिवस होते तुमच्या पायानं रिंगा लावायचे आता थोड्या वेळात.
असंच असतं, तू बरोबर डायरेक्शन देस नाही म्हणून.
ए चैन दे, भाड्याची चैन दे, ती चैन दे माझी.
माझ्या ना उलटा बाता करते.
चल नकली घे ती, असली दे माझी.
काय मेकअप बिकअप काय मेकअप काय गरीब आहे काय?
हाय मी पण घरात
गरीब आहे,
मेकअप बिकअप नाही तुला? पोरीला चार चार तास मेकअप ना पोऱ्याला, पोरीला चार चार तास मेकअप ना पोऱ्याला एक,
चैनी घातल्यात पण मेकअप नाही, गरीब आहे मी. नाही नाही, सकाळी दहाला मेकअप करायला घेतलेला, एक वाजले, म्हणजे चार पाच तास.
आणि तुला तुला पाच मिनिटं पण देत नाही. असा एखादा एखादा ब्रश तरी फिरवा जरा सॅटिस्फाईड वाटेल.
पावडर तरी लावा रे.
<laughs> बिचाऱ्याचे हाल चालू आहेत मंडळी असे. आणि आता पोरीला लगेच तिकडे मेकअप चालू होईल. पोरीचा लय कटाला हिला उन्हा नको रायाला, तिला छत्री तरी द्या रे. तुम्हाला काय करायचं छत्री सांग?
तिला ऊन लागत,
आणि जावरा काला झालेस,
तिला ऊन नाही लागत.
ऊन लागा तुला. बिचाऱ्यांचा पाय तापलं रे, पाय तापलं या उन्हान, लय हाल चालू आहेत त्यांचं.
या बघ,
अरे त्याचे जास्त हाल याचे चालू आहेत, दिसत नाही. बिहाइंड the scene त्याचा हालात माहित आहे का?
वाय दिवस दिले मी.
व्याज व्याजा सकट द्या का? का बोलता?
छत्री दिली ना एक्सचेंज मध्ये.
छत्री दिली ना रे तुला एक्सचेंज मध्ये, अजून काय पाहिजे?
काही नको आता. नाही तर बघ, मी सांगतो घालायला बाबा, काय तर घालतो.
मी नाही घालत. चल काय बघू हा. मी बोलतोय एंट्रीला ही कॅप मी घालत नाही, एंट्री नंतर घालतो, घालणार ही कॅप, कारण कोली लुक तेव्हाच येईल खऱ्या अर्थाने.
हा हा
पण ह्या भाईचं म्हणणं आहे की तू स्टार्टिंगला घाल.
का रे असं का म्हणणं आहे तुझा?
भाई कोली लोक मेन ते एंट्री भाई.
हो मला मान्य आहे ना, मी कुठे नाही बोललो.
जाऊ दे, तू रडतो मला पण नाही पटत. It's okay बाबा.
पण तू पण आता डायरेक्शन डायरेक्शनशिप त्याला दिलेली आहे ना, त्याचा ऐक थोडासा.
कोण डायरेक्टर? जाऊ दे, मला मला नाही करायचं गाणं.
हा असा थोडा ब- कमी बजेट आहे ना, त्याच्यामुळे त्याला करून टाकले आम्ही.
डुप्लिकेट आहे, फर्स्ट कॉपी यार.
घे थोडा ऍडजस्ट करून.
म्हणजे को डायरेक्टर आहे हा.
फर्स्ट कॉपी आहे. हा काय मग आता त्याचा ऐकायलाच लागेल आपल्याला.
अंदर असा सरळ बघ.
देखा आईना देखा.
लय वाईट दिवस आले रे माझे,
आता भारी.
एवढे वाईट दिवस नाही आले रे माझ्यावर.
बाब तुला काय करायचंय
बॅक जम्प मारायची.
जे तुला जमणार नाहीये?
पोट मोठा आहे ना सध्या.
लंगोट घाल ना, बनियान घाल जा तिथं सगळ्यात पुढे जा.
आता
आई भंडारा बिंडारा लावून ऐक ना, कुंकू बी लावून या अरे कपाळाला.
काय करायचं याचा, काय करायचं याचा बघत
ए आई ऐक ना केतन ब्रो,
नाही नाही कधी देऊ?
भाऊ रूटवर दोन दोन मिनिटं थांब, कॉल करतो.
स्टार्टच्याच बीटला देऊ काय? दोन सेकंड दोन बीट गेला देऊ.
तो असा फिरला ना
ती दे डायरेक्ट ब्लास्ट आहे. हा फिरला ब्लास्ट, ठीक आहे दादा तू दे, तुला पाहिजे ते.
माझी नाही.
रेडी, रोल, ठीक आहे, ठीक आहे, five six seven go.
बरोबर बरोबर, परफेक्ट.
आलेला आहे भगत. आले भगत. भगत कसा करता, कसा कसा आहा आहा
नंतर नंतर आता
ऍक्शन मध्ये अँगल त्यापासून स्टार्ट होईल, भारी वाटत.
थांब दोन मिनिटं.
ए चला. आणि ऐक ना ऐक ना, तिला आयचं सरळ नको एवढं, तिला आयचं गोल फिरून येऊ, म्हणजे कसं समजलं ना पोरींचा. हा
समजला का? कन्फ्युज होशील
भारी वाटेल. अरे नॉर्मल तुम्ही साड्या बिड्या घातलो कशात पडल बिडल
ए आला ना,
गोच्या नंतर काय गोच्या
फिरून. नाही बॉब आउट झाला का ती
काय? आता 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 बोलू शकते तू याला, कधीपासून तुला बोलतो ना.
जाऊ दे आता. तो थोडासा रोल
तो गेला का
त्याच्या कॅरेक्टर मध्ये घुसलोय मी.
रोल मध्ये कॅरेक्टर नाही नाही माझ्या कॅरेक्टर मध्ये नाही.
काय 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 अनकम्फर्टेबल काय एवढा तू?
कोण मी ना?
काय मुंगल्या बिंगल्या चावल्या काय तुझ्या
थांब जरा, अंगात येऊ दे, सांगतोय ना, अंगात येऊ दे माझ्या.
ऐक हे बघ, तू अशी बॉब गो करा फक्त.
अंगाने मध्ये काय?
Ready, five six seven go.
गाडीत पाणी, गाडीत पाणी.
पाणी लाव ना गाडी वरना बाजूने लाव.
डान्स कसा करशील तुझ्यावर कॅमेरा आले?
अरे दाखव.
रेडी घ्या चला, एक घ्या.
तू
Ready, last ready, off ready, ready, five six seven go.
भगत थांबाचा विचार आहे का ना? खरंच खरंच तुझ्या अंगात आल्या का? खरंच तुझ्या अंग-
थांबा तिथे थांबा.
भाई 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 इतकी खुशी.
काय ना खुशी बिशी चांगला घाम निघले, डोका भिगले माझा.
पॅकअप आणि व्हेज साठी असा काहीसा राईस आहे आणि आम्ही नॉन व्हेजिटेरियन साठी असा काहीसा जेवण आहे. आणि अशी काहीशी आपली मंडळी जेवायला बसलेली आहे. थोडासा लंच टाइम झालेला आहे आमचा, त्याच्यामुळे सगळी मंडळी जेवायला बसलेली आहे. आपली तर जेवायची इच्छा नाही, कारण खूप सारा आम्ही जेवलेलो आहे. आपला जेवलेलो म्हटल्यापेक्षा खूप सारी ताण लागते आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही तर नाही जेवत आहे. आणि हा लीड असा बसलेला मला बरं नाही वाटत आहे. वेनेटी आणली तुझ्यासाठी, ती वेनेटीमध्ये जाऊन बस, असं बसू नको, लीड असं बसत नाही.
व्हॅनिटी ना.
नॉनव्हेज नाही खात बघत, नॉनव्हेज नाही खात का अंगता?
जेवण निवेद दिले ना आता जेवायला बसल्या.
देवान निवत दिले आणि बघत तरी नॉनव्हेज खातात.
खाता ना भाऊ,
डुप्लिकेट बघत आहे, डुप्लिकेट बघत आहे.
डुप्लिकेट आहे, फर्स्ट कॉपी आणले, थोडा बजेट कमी आहे तर सस्ता सस्त्यावाला बघत आणले आम्ही.
बजेट नाही रे कमी भाऊ.
स्वस्तावाला पण हा ना, तो बी हे निघाला बोल.
सो मंडळी आनंद घेत आहेत हरिभाऊ विथ समुद्र, समुद्राचा व्ह्यू घेत तो व्ह्यू घेत तो जेवत आहे. रिसॉर्ट स्मित भाऊनी तर बघा परातान घेतले, परातान जेवायला घेतले. काय तुझा विषय? आणि यो आले मंडळी शूटला, जात पण नाही तो मंडळी. कुत्रा आले मध्ये, तो पण जात नाही. अरे त्याला पण यायचं आहे शूट मध्ये.
अरे पण त्याला
सो मंडळी आफ्टर लंच पहिला टेक आलेला आहे. तुझं काय रे, तुझा काय संबंध नाही, तुझा ब्लॉग नाही काही टाकीस तू.
अरे व्हिडिओ काढतो मी, मी व्हिडिओ मी Bts घेता ना.
Bts घेतो काय?
बोला करायचं परत.
हे परत गोला करायचे ते का एकदा? हा
प्रोडक्शन ट्रॅव्हल. हा
फ्रंट लुक या साईड
तो भारी वाटेल. हा
हा? आई माझी एक, आई माझी एकवीरा, आई माझी एकवीरा. नाहीतर
कधी टेक घ्यायचं? एक कॅमेरावाल्या कवर टेक घ्यायचं अजून.
चला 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 चला. नाही नाही, एकदम
टू वन स्टार्ट. कसला पायन
कोलबीचा काटा आहे तर रस्त्यान कोलब्या पडल्यांना.
अच्छा म्हणजे सुकवायला ठेवले बिचारीचं, बिना चपलीचं झाला लागतं रे. हाल केलं नाही हाल राज, तुम्ही हाल केलं ना आमच्या लीडवाल्यांचं. वे वेनेटी घेऊन ये लवकर, तिला जरा एसीची गरज आहे. <laughs> सो मंडळी आमचा काही म्हणजे माझा तर नाहीच आहे शूटमध्ये काही रोल, या दोघांचा रोल नव्हता, या दोघांचे फोटो काढायचे होते, माझा पण थंबनेलला. सो आता आम्ही गेलो होतो बीच फिरायला.
आमचा बॅनर आहे ना बॅनर आहे चमकल येणार आहे.
हा, सो आम्ही गेलो होतो बीच फिरायला. सो आता आम्ही आलोय. आता मला वाटतं रियाचा काहीतरी टेक आलेला आहे, I think so. आणि इकडे आपला शूट चालू आहे असा काहीसा.
कप झाला पॅकअप.
तुझा पॅकअप झाला? पॅकअप होऊन कुठे झाला तो आता?
आता चाललो मी जरा, जेवतो बितो मग येतो परत.
अरे जेवायला दुसऱ्यांदा बसशील नाही तू? अरे आवराने माणसाने शूटचा काम आऊसा केले, जेवायला तीन तीन वेळा.
ए भाई, जेवायचं काम आहे,
ह्यो पटतं का तुला विषय?
जेवायचं काम आहे. बापरे बापरे, घ्या आधी लग्नाला गेले.
<laughs> आमच्याकडे शाहरुख खान सुद्धा आलाय फोटो काढायला. थोडासा शाहरुख खान आहे, मिनी शाहरुख खान आहे थोडासा. तुम्ही कलर कलर आहे थोडासा त्याचा डार्क, थोडासा तो त्याचा तो सनसेटचा पॉईंट पडतो म्हणून जरा तो कलर आहे. बाकी आहे तसा शाहरुख खानच तो. लोकेशन तरी किती चेंज करायच्या?
बोलते भाई.
लोकेशन लोकेशन मंडळी, आता ही मला वाटतं चौथी पाचवी लोकेशन आली. <laughs> राज थकले बिचारा, बस लाग आले बराच वेळ उभा राहून राहून. त्याचा डायरेक्टर पण जरा थकले आता. मेन डायरेक्टर माझा आहे, तिसऱ्यानेच लीड करायला घेतले. आता कॅमेरामॅन टाकून दिले त्यांनी. सो असा सगळा सीन चालू आहे मंडळी. आणि सर्वात बेस्ट म्हणजे आता हा थोड्या वेळात आपल्याला सनसेट बघायला मिळेल, तो सुद्धा खूप सुंदर मिळेल. संकू, तू कुर्ता बिर्ता घालणार मोठा रोल आहे का काही?
हा हा रोल तर आहे, पण काय माहिती काय आहे.
काय कधी आहे आफ्टर पॅकअप?
रातचा रात रातचा कधी काही आयडिया चालेल सांगता नाही.
टोपी सरळ कर. अरे रात जाऊ दे, डायरेक्टर थकला, गाणेवाला थकला, हिरो थकला, पण बाई बॅक डान्सर काय ऐकत नाही आपला आज.
ते एनर्जेटिक आहेत सगळे, सगळे एनर्जेटिक.
हा सो मंडळी, आता आम्ही आलो इकडे गल्या गल्या गवसात. या अख्ख्या आमची टीम गवसते गल्या गल्या गवसाला घेतलेला आम्ही लोकेशन साठी.
कोणतरी केलतो मी इथं गाणं
सो आता बघूया इकडे कुठली गली सापडते का.
हे
हे भेटेल का नाही गली आपल्याला?
माझी आई ह्याच गावात गेलता असं वाटतं रे.
सो मंडळी, आता गल्यांच्या शोधात आहे आम्ही. आता बघू कसा काय. चला भाई, आता हिरो बनशील, हिरो बनशील, हिरो तू आता पिक्चर मध्ये काम करायला घेतले तुम्ही.
यांची नावं घ्या, यांची नावं घ्या,
नावा काय यांची? नाव नाव काय?
नाव सांगा, नाव सांगा इथं कॅमेऱ्यात नाव सांगा, नाव सांगा इथं.
अरे तुमचं नाव येतील
हा त्यांनी सांगू या कॅमेराला तू फक्त मधीत राहा, सगळी कट्टी मारून जा इकड तिकडची. ऐक ना, हा पण ही खपली का तुम्ही या खपली की हा आणि ऐका, उड्या मारत जा ना, ओरडा म्हणजे आयसा ना
त्यांना व्यवस्थित. ए लक्षात, तुम्ही कुठे जाल? तुम्ही लोक कुठे जाल? इकडं. तुम्ही लोक इकडं. हा का?
टू वन स्टार्ट. चला या या
या या या या या.
चालेल. या या एवढे एवढे जा घरी जा.
लुक लुक ए लुक
तिथं जाल तिथं नुसता बसत बस बसत बस, जागा बघत बसायला. काय झाला तुझा?
वय झालं.
वय झाला. त्यांना सांगता काय रे, कुठे गेली रिया? तुम्हाला काय सांगते, एनर्जी एनर्जी नाही, याची एनर्जी कुठे आहे बघ, नुसता बसत जाल तिथं. सो मंडळी आम्ही खूप साऱ्या गल्या फिरून झालो. <laughs> काय गावाचं नाव? थळे, थळ थळ अलिबाग येथील थळ या गावातल्या सगळ्या गळ्या गल्या बिल्या आम्ही फिरून झाला.
थळ थळ बाजार, थळ बाजार.
आता आपला काय पालखीचा सीन आहे ना मला वाटतं.
अस्सल कोळीवाडा फील झालाय आम्हाला.
आता आपला परत त्याच लोकेशनवर जायचं आहे.
गल्ल्यात जिथपर्यंत येतं तिथपर्यंत वाटत नाही की कोलीवाड्यात आलोय नाही.
ॲक्च्युली कोळीवाडा आहे, प्रॉपर कोळीवाडा, प्रत्येकाच्या घरच्या टोपली आणि प्रत्येकजण सुलका वगैरे घालून आहे. सो आता आम्ही पटापट निघतो दुसऱ्या लोकेशनला. चलो. तर बॉब, तुला जायचं होतं चार वाजता आणि आता प्रॉपर सनसेट झाला, कसं वाटतं तुला?
अरे काय गोड बोलून
आणि <laughs> आणि उद्या काय पालखीला चालले का तू?
उद्या पालखी आहे.
बिचाऱ्याची पालखी आहे रे, उद्या गुढीपाडव्याला पोचायचं साई साई चरणी त्याला.
पालखीच झाली आता काय,
आणि त्यावेळी आता इथले चरण काही सोडून देत नाही अलिबागचे, त्याचे बिचाऱ्याचे हाल झाले, पालखी झाली त्याची प्रत्यक्ष.
पालखी झाली.
<laughs> आणि त्याचे बाबा फॅन फॉलोअर्स
मला हा thank you बोलतो बघा भावा, thank you बोलतो. एवढं बधीर झालो आता.
<laughs>
Welcome बोलायला.
बघितलं ना, welcome बोलायचं म्हटलं थँक्यूला, तर थँक्यूला पण thank you उत्तर देतो. बिचाऱ्याचे हाल झाले. उद्या एक काम कर, अर्धा रस्ता गाडीने जातो.
मला झोप काय भेटणार नाही मला वाटतं. गाडीतच झोपावं लागेल. परत सकाळी नऊला निघायचंय. पॅकिंग पण झालेलं नाहीये आणि हे लोक काय सोडत नाही, तर काय बोलणार.
आता आता एक काम कर, इथूनच जा उद्या डायरेक्ट.
चल ना राजा,
सीन बघा काय खतरनाक सीन झालेला आहे मागे. आणि बीचवर यायचं तर हा सीनची मजा घ्यायची मंडळी, खतरनाक वाटतंय बघा एकदम. थोडा लवकर आला असता ना प्रॉपर सनसेट तुम्हाला दाखवला आला असता, पण थोडा लेट झालो. आता पालखीचा सीन आहे मंडळी, या लाईटी वगैरे लावल्यावर होईल इकडे. सो चलो, थ्रीची लाइटिंगचा सेटअप लागलेला आहे आपला असा काहीसा. आणि आपले पब्लिक आता इकडे इकडे आहे, दिसणार नाही तुम्हाला, ह्योच दिसल बघते चमकून, बराच चमकीचा घातले ना यांनी इकडे तिकडे, त्याच्यामुळे चमकून दिसतं. सो असा काहीसा रात्रीचा आपला सेटअप आहे.
मग पकड इकडे.
ठेव खाली फोटो ठेवा अजून बाकी आहे.
अरे बाबा,
पालखी काय पालखी खाली नाही ठेवली तुम्ही, पालखीच खाली ठेवले ना.
पालखी खाली नाही ठेवायची.
<laughs>
या ना,
घेतले तुम्ही पालखी काय फिरवायला घेतले? मग असे उलट्याच उलट्या फिरून जातं का पालखी?
भाई नाचवता पालखी आम्ही,
<laughs>
टाक ना भाई फोटो.
पालखी नाचवायची मजा वेगळी असते.
चला.
चल.
अरे अरे नाचा नाचा नाचा. आता यांचा फोटोशूट चालू आहे थंबनेल साठी.
हा, हिला इथे असा आणि मी असं नाचतो. नाचू का?
हा, आईचं थांब.
नाचू का? असं राहू दे साधा.
ए पोरा पोरा साईडला हो तुम्ही आता जरा.
अरे नाही रे, तू थोडी थोडा असा आहे व्यक्ती. हा बस, आता तू हात जोड. हा,
पालखीला.
मी काय करू, नाचू? ए क्राऊड मागे राहू दे भावा, खाली
नाही रे, काहीच नाही, सगळं ब्लर आहे मागचं.
मंडळी आपले बॉब भाऊ रजा घेत आहेत.
जय साईनाथ. भेटू पालखीत आमच्या ब्लॉग मध्ये.
आता तुमच्या ब्लॉग मध्ये भेटूया. सो चलो बाय बाय.
सर्व डावाच.
सो मंडळी फायनली आमचा पूर्ण दिवस श्रमात घालवल्यानंतर आता आमचा पॅकअप झालेला आहे. सर्व मंडळी एवढा पॅकअप होऊन पण एनर्जी लेवल यांची सर्वांची तशीच आहे. हे बघा सर्व मंडळीची एनर्जी. आणि आता हा ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल आणि गाणी पण तुम्हाला आवडलंच असेल. खूप सुंदर असं एकविराईचं गाणे झालं, तुम्ही गाणे तर बघितलंच असाल आणि ब्लॉग पण तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हा एनर्जी पाहिजे, ही बॉडी बघा एनर्जी.
एनर्जी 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 बघ, एनर्जी बघ.
सो भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.